आहे मंगळवार. सोलापूर जिल्हा येथून तुम्ही बाजारभाव बघणार आहात. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही हा लाईव्ह बाजारभाव बघत असतात. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये कालच्यापेक्षा पन्नास गाडी आवक कमी आहे. काल जी आवक आलेली होती ती जवळपास कालची आवक दोनशे गाड्यांची होती, बरोबर. आज सोलापूर मार्केट येथे एकूण आवक एकशे पंचावन्न गाड्यांची आवक आहे. त्या एकशे पंचावन्न गाड्यामध्ये पंधरा गाड्या हे सफेद गाड्या आहेत, म्हणजे व्हाईट ओनियन पांढऱ्या कांद्याच्या ज्या गाड्या आहेत ते पंधरा आहेत. आणि म्हणजे टोटल सांगायचं झालं तर एकशे पंचावन्न गाड्या आहेत. आता लिलावाला सुरुवात होईल. आज आहे सात तारीख. सोलापूर जिल्ह्यामध्ये कालचा जो बाजारभाव गेला होता, मार्केट बाजारभाव सांगतोय मी, सतरा रुपयापासून अठरा रुपयापर्यंत, एकोणीस रुपयापर्यंत असा एक नंबर मार्केट काल सोलापूर जिल्हा येथे गेला होता. तर शेतकरी मित्रांनो, बघायला गेलं तर दिवाळीच्या मुहूर्तावर, दिवाळीच्या अगोदर दोन पैसे भेटतील असं वाटलं, पण बाजारभाव आपल्याला मागच्या तीन आठवड्यापासून, दोन आठवड्यापासून बाजारभाव आपल्याला सतरा ते वीस रुपये, अठरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये लईत लई असाच बाजारभाव आपल्याला दिसून येतोय. बावीस रुपये, चोवीस रुपये सोडून द्या, ते एक ते दोन लॉट जात असतात पूर्ण मार्केटमध्ये. तीन ते चार लॉट जर सोडलं तर तसा बाजारभाव आपल्याला दिसून येत नाही. आता तुम्हाला जे चोवीस रुपये, तेवीस रुपये कांदा गेलेला असतो ते काही आपले सर्वच शेतकऱ्यांचा असा कांदा नसतोय. हा कांदा बघू शकता तुम्ही, टॉप क्वालिटी आहे, एवढ्या मोठ्या साईजचा कांदा आहे, निवड व्यवस्थित आहे, एकदम व्ही आय पी कांदा जो पंचावन्न साठ एम एमचा असतो त्याला आपल्याला बाजारभाव हे तेवीस रुपये, चोवीस रुपये दिसून येतात. पण मार्केट रेट सांगायचं झालं तर आपला जो मार्केट बाजारभाव आहे तो सतरा रुपयापासून वीस रुपयापर्यंत एक नंबर मार्केटला आहे. आलो आलो. तर सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. पुढच्या दोन ते चार मिनिटामध्ये आता लिलावाला सुरुवात होईल, घंटी वाजेल, तोपर्यंत आपण काही कालची अपडेट देण्यासाठी मी तुम्हाला लवकर आलोय, म्हणजे एक चार पाच मिनिटं. आता घंटी वाजेलच, तोपर्यंत आपण कमेंट वाचूया. सुभाष नमस्कार, नितीन नमस्कार मालक. नवीन लाल कांदा भाव दाखवा शेठ, आणायचा आहे आम्हाला. पांडुरंग, नवीन लाल कांदा आलाय, येतो आहे मार्केटमध्ये, पण कमी प्रमाणात आहे. आणि आपले जे सध्याला बघणारे लोक आहेत, शेतकरी आहेत, ते भरपूर लाल कांद्याचे आहेत. त्यांचा पण कांदा चाळीमध्ये ठेवलेला आहे. बऱ्याच लोकांचा कांदा खराब होतोय. दिवाळीच्या अगोदर कांदा विकण्याचा प्रयत्न असावा सर्वांचा, म्हणून बाजारभाव त्यांना जास्त करून लाल कांद्याचा बघायचा आहे, जुना कांदा बघायचा आहे. मी नवीन कांदा असला की मी तुम्हाला सांगेन सर्वांना. हा कांदा बघू शकता तुम्ही, क्वालिटी कांदा आहे, कलर व्यवस्थित आहे, छान आहे कांदा, निवड व्यवस्थित आहे.
आता पुढच्या दोन तीन मिनिटामध्ये घंटी वाजेल. ठीक दहा वाजता सोलापूर जिल्हा येथे दररोज लिलाव बघत असता तुम्ही. दररोज दहा वाजता लिलावाला सुरुवात होते. लक्ष्मण यांचा कमेंट आहे, नमस्कार लक्ष्मण. सुभाष यांचं रामपूर येथे पण मार्केट दाखवत जाना. रामपूर नमस्कार. सचिन नमस्कार. पांडुरंग काय भाव जातोय नवीन तेवढं तरी सांगा. पांडुरंग आठशे ते हजार बाराशे रुपयापर्यंत आहे, आठशे ते बाराशे. मंगेश वाचतोय, कमेंट वाचतोय. पांढरा पण दाखवा. ओके मोहन, दाखवतो मी, प्रयत्न करतो आज शंभर टक्के. आज दोन भागामध्ये आपण व्हिडिओ बनवूया. पहिल्याचे दहा ते पंधरा मिनटं आपण लाल कांदा, उन्हाळी कांदा बघू, त्यानंतरनं पांढरा कांदा पण बघू आणि नवीन कांदा असेल तर मी तुम्हाला नवीन कांदा सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता इथं बघू शकता तुम्ही मार्केटमध्ये व्यापारी, कामगार, जे माल घेणारे असतात सर्व जमा झालेले आहेत. घंटी वाजेल आता. तुम्ही कोणत्या गावातून बघताय गाव मला कमेंट करा आणि व्हिडिओ माहितीपूर्वक वाटतोय तर व्हिडिओला लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. ओके, पहिला आपल्याला पहिल्याचे सुरुवातीचे वक्कल किंवा सुरुवात कोणाकडनं करायचं आहे तेवढं मला कमेंट करा. बाजारभाव कोणाकडनं दाखवायचा तेवढं मला कमेंट करा. बघूया काय बाजारभाव जातोय. हो, एन एन डी यांचा इथं लिलाव चालू आहे. एन एन डी मालक आहेत, त्यांचा लिलाव बघूया. मीडियम कांदा आहे, पाचशे रुपये चालू आहे. साडेसहाशे रुपये चालू आहे शेतकरी मित्रांनो. मीडियम गोल्टी कांदा आहे. आपण खूप दिवसांनी एन एन डी यांचा लिलावामध्ये आलेला आहे. साडेआठशे रुपये चालू आहे. आता मला वाटतंय कांदे मार्केटमध्ये यायला लागलेत. शेतकरी मित्रांनो दोन मिनिटं थांबा, आपण गौस यांच्याकडे जाऊया. इथला तेवढा चार पाच वक्कल बघूया. ओके, पंधरा रुपये आवाज येतोय.
दोन मिनटं थांबा, पुढं जाऊन मी दाखवतो. पंधरा साडेपंधरा रुपये चालू आहे. इथलं सर्व क्वालिटी कांदे आहेत. कांदा बघू शकता तुम्ही, भरपूर मोठ्या साईजचा कांदा आहे. इथून चार पाच वक्कल बघूया, आपल्याला बाजारभावाची जी रेंज आहे ती कळेल. हो नमस्कार मालक. सर्व टॉप साईजचे कांदे आहेत. दिगंबर यांचा कमेंट आहे साडे सोळाशे रुपये गेलेला आहे. दिगंबर आज एकशे पंचावन्न गाड्यांची आवक आहे.
साढ़े चौदह, साढ़े चौदह यम हिसाब तीन बार।
पलीकडचा साडे सोळाशे रुपये गेला होता.
चौदह, चौदह यम चौदह, चौदह, साढ़े चौदह यम साढ़े चौदह, साढ़े चौदह यम हिसाब। हाँ, ग्यारह बारह तेरह चौदह, साढ़े चौदह, साढ़े चौदह, साढ़े चौदह यम हिसाब। हाँ, पंद्रह, साढ़े पंद्रह, सोलह, सोलह, सोलह यम हिसाब। हाँ, ग्यारह बारह तेरह चौदह,
सोळा रुपये साडे सोळा रुपयेपर्यंत हायेस्ट बाजारभाव बघायला भेटत आहे आपल्याला.
चौदह, साढ़े चौदह, पंद्रह, साढ़े पंद्रह, सोलह यम सोलह, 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 सोलह यम हिसाब। हाँ, एक हजार ग्यारह बारह, साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह, कोणी शेतकरी साढ़े बारह, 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 ठीक है, तीन बार। हाँ, मुर्गा एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार।
शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केटमध्ये परत आपल्याला बाजारभाव हे थोडं घसरल्यासारखं वाटत आहे, तरी पण आत्ता आपण काही गॅरंटी देऊन सांगू शकत नाही बाजारभाव घसरलेत किंवा वाढलेले आहेत. पुढील दहा मिनिटामध्ये आपल्याला कळेल. पूर्ण बाजारभाव बघूया, दहा ते पंधरा मिनिटं टिकून राहा, पूर्ण बघा, मगच आपल्याला कळेल, सुरुवातीला कळणार नाही. राजेंद्र नमस्कार.
नौ सौ या नौ सौ या नौ सौ, हाँ नौ सौ, साढ़े नौ, साढ़े नौ जी करो. हाँ एक हजार ग्यारह बारह साढ़े बारह तेरह उकरी तेरह सव्वा तेरह सव्वा तेरह सव्वा तेरह सव्वा तेरह सव्वा तेरह सव्वा तेरह
ओके, साडेनऊशे रुपये गेलेला आहे. सव्वा तेराशे रुपये चालू आहे.
सव्वा तेरह
शेतकरी मित्रांनो, अजूनपर्यंत लिलावाला सुरुवात होऊन दहा मिनिटं जवळपास होत आहे. कोणताही कांदा दोन हजार रुपयापर्यंत गेलेला नाही आहे.
सब तीन बार
दोन हजार रुपयेपर्यंत मगाशी गेलेला असावा एखादा लॉट.
ग्यारह बारह तेरह चौदह हाँ ग्यारह बारह तेरह चौदह पंद्रह एस बी पंद्रह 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 तेरह साढ़े तेरह साढ़े तेरह चौदह साढ़े चौदह साढ़े चौदह साढ़े चौदह वी एस आर साढ़े चौदह पचास पर आए गुरु गुरु क्वालिटी है. हाँ पंद्रह सौ सवा पंद्रह यम सवा पंद्रह वो जान देगा.
पंधराशे पंचवीस रुपये फायनल जातोय. ओके, पंधराशे पंचवीस रुपये फायनल गेलेला आहे, सव्वा पंधराशे रुपये.
अठारह यम तो अठारह
आता त्याच्या पुढचा बघूया, क्वालिटी आहे, साईज आहे.
सौ अठारह सौ अठारह सौ अठारह सौ अठारह सौ ओ चिट्टी ओ चिट्टी वी एस आर
आपण दुसऱ्या व्यापाऱ्याकडे जाणार आहोत आता. अजून दोन मिनिटं एवढा बघूया. सतराशे का अठराशे रुपये चालू आहे.
हाँ पंधरा सोळा साडे सोळा साडे सोळा सतरा सौ सतरा एम सतरा सतरा साहेब सतरा आई साहब तीन बार.
एक हजार सातशे रुपये, सतरा रुपयेपर्यंत आपल्याला बाजारभाव गेलेला दिसलेला आहे. टॉप क्वालिटीचा कांदा सतरा रुपये ते दोन हजार सतरा रुपये ते अठरा रुपयेपर्यंत दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केटमधला बाजारभाव परत आपल्याला एक शंभर ते पन्नास रुपये घसरण झाल्यासारखं असं मला वाटत आहे. पण अजून पुढे बघत राहूया, दहा मिनिटापर्यंत आपण बाजारभाव बघूया, तेव्हा कळेल आपल्याला बाजारभाव हा परत बहुतेक डाऊन झालेला असावा. आज कालच्यापेक्षा आवक कमी आहे, पन्नास गाड्यांनी आज आवक कमी आहे. काल एकशे पंचावन्न गाड्यांची आवक होती, सॉरी काल दोनशे गाड्यांची आवक होती, आज एकशे पंचावन्न गाड्यांची आवक आहे. जाऊया दुसऱ्या व्यापाऱ्यांकडे, बघूया. आपण थोड्या वेळानं पांढऱ्या कांद्याकडे जाऊया. सोळा रुपये सतरा रुपये असा बाजारभाव आपल्याला दिसून येतोय. दोन मिनिटं थांबा, मी दुसरीकडे जातोय.
दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, सोलापूर मार्केटमध्ये बराच कांदा हा खराब यायला लागलेला आहे, डॅमेज कांदा, म्हणजे पाहिजे तसा क्वालिटी दिसत नाही आहे कांद्याला, त्याच्यामुळं खराब कांदे मार्केटमध्ये येत आहेत आणि बाजारभावामध्ये आपल्याला वाढ झाल्यासारखं दिसत नाही आहे. नमस्कार नमस्कार बाळू नमस्कार. पांढरा कांदा दाखवायचा आहे, कमेंट करा. पांढरा कांदा दाखवू का लाल कांदा दाखवू? हिरा ट्रेडर्स यांचा लिलाव अजून सुरू झालेला नाही आहे, तोपर्यंत पांढरा कांदा दाखवू का? एकदा कमेंट करा. हिरा ट्रेडर्स यांचा लिलाव अजून सुरू होणार आहे, कदम अण्णा यांचा लिलाव अजून सुरू झालेला नाही आहे. लास्टला जावं लागेल मला तिकडं. इथं कदम अण्णा बसलेले आहेत, बघू शकता तुम्ही. दोन मिनटं लाईव्ह चालू आहे, बोलता येत नाही. बोला हो, बोला मालक.
तुम्हाला रोज व्हिडिओ बघतो मी, कदम अण्णाचा निलाव दाखव म्हणून कमेंट करतो, पण तुम्ही काय दाखवत नाही, त्यामुळे म्हणलं
हा दाखवतो की. हो येतो का ना अण्णा? येतो येतो. पहिला तिकडे दाखवतो, मग यांच्या नंतर ना सुरू होतो, इकडे येतो. बघूया व्हाईट कांदा बघूया, नंतर ना आपण परत इथं हिरा ट्रेडर्स यांचा लिलाव सुरू झाला की इकडे येऊया, कारण अजून लिलाव सुरू झालेला नाही आहे तिथं. व्हाईट ओनियन चालू आहे.
साडे पंधरा, सोळा, साडे सोळा, सतरा, सव्वा सतरा, सव्वा सतरा दे, सव्वा सतरा रुपये, सव्वा सतरा सौ
सव्वा सतराशे रुपये गेलेला आहे.
अठरा, सव्वा अठरा, साडे अठरा, पौने एकोणीस, एकोणीस, सव्वा एकोणीस, साडे एकोणीस, दो हजार, दो हजार, दो हजार, दो हजार, दो हजार, दो हजार पचास, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये. अलीम भाई बोलो. हा खाली आठ सौ.
शेतकरी मित्रांनो, व्हाईट कांद्याला आपल्याला एकवीस रुपये बाजारभाव असा हायेस्ट दिसलेला आहे.
हा ग्यारह, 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 ग्यारह,
पुढं आता नवीन वक्कल चालू आहे, नवीन लिलाव चालू आहे.
तेरह, साडे तेरह, चौदा, सव्वा चौदा, साडे चौदा, पौने पंधरा, पौने पंधरा, पौने पंधरा, पौने पंधरा, पौने पंधरा, यानी पौने पंधरा,
राजेंद्र पांढऱ्या कांद्याला बाजारभाव आपल्याला दिसत आहे.
रुपया, रुपया. हाँ एक हजार रुपए क्या करेंगे लेके? ग्यारह, बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह, साढ़े चौदह, पंद्रह, सवा पंद्रह, साढ़े पंद्रह, सोलह, साढ़े सोलह, सत्रह, हो दे सबके तुम्हारे, हो दे बाद में देखेंगे. अठारह, साढ़े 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 अठारह, पौने एकोणीस, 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 एकोणीस रुपये,
माल कसा आहे?
आता एकोणीस रुपयांनी जो कांदा गेलेला आहे तो साईज थोडा लहान होता, पण आता पुढचा त्याच्यापेक्षा मोठा आहे, म्हणजे हा वीस रुपये जाणार.
अठरा, एकोणीस, साडे एकोणीस, दो हजार, हाँ, दो हजार पच्चीस, पचास, पंच्याहत्तर, एकवीस सौ, एकवीस सौ, एकवीस सौ, एकवीस सौ, एकवीस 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 रुपये, एकवीस रुपये एम के
ओके, कमेंट करा काय गेलेला आहे, त्याची मी साईज पण दाखवतो. कमेंट करा कसा गेला आहे तो.
तेरा, साडे तेरा, पौने चौदह, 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 पौने पंद्रह, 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 पंद्रह दे, पंधरा दे, पंधरा दे, पंधरा सौ रुपये, पंधरा सौ, पंधरा दे, पंधरा सौ रुपये, पंधरा सौ, पंधरा दे, पंधरा झाले की बाबा, पंधरा दे, पंधरा सौ रुपये, पंधरा सौ,
आवाज व्यवस्थित येतोय का? पलीकडचा एकवीस रुपये गेलेला होता, आता पंधराशे रुपये लिलाव चालू आहे. साईज लहान आहे कांद्याचे.
सव्वा पंधरा, सव्वा पंधरा, सव्वा पंधरा, सव्वा पंधरा, सव्वा पंधरा आले बाई. हा खाली एक हजार, ग्यारह, बारा, बारा, साडेबारा, पौने तेरा, पौने तेरा, पौने तेरा, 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 लेना नहीं देना जगह को का. हा तेरा, तेरा,
एकवीस रुपये गेलेला मी साईज दाखवतोय, कांदा दाखवतोय.
चौदा, सव्वा चौदा, साडे चौदा, पौने पंधरा, पंधरा, सव्वा पंधरा, सव्वा पंधरा, सव्वा पंधरा रुपये, सव्वा पंधरा रुपये, सव्वा पंधरा,
ओके, सव्वा पंधराशे रुपये चालू आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, लक्ष ठेवा, आठवण राहू द्या बाजारभाव काय काय चालू आहे.
साडे अठरा, एकोणीस, सव्वा एकोणीस, सव्वा एकोणीस, सव्वा एकोणीस, साडे एकोणीस, दो हजार, पच्चीस, पचास, पंच्याहत्तर, एकवीस, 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 सव्वा एकवीस, साडे एकवीस, बावीसशे रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये, हा खाली आठशे, नऊशे, एक
बावीसशे रुपये, दोन हजार दोनशे रुपयेपर्यंत दिसला आहे.
सव्वा सतरा, साडे सतरा, अठरा, सव्वा अठरा, साडे अठरा, साडे अठरा, साडे अठरा, पौने एकोणीस, पौने एकोणीस, पौने एकोणीस, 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 सव्वा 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 एकोणीस रुपये, सव्वा एकोणीस रुपये एम के.
सव्वा एकोणीसशे रुपये गेलेला आहे. बरेच आपल्याला दोन हजार एकोणीस आणि एक बावीस रुपयेपर्यंत बाजारभाव दिसलेला आहे.
दो हजार, दो हजार, दो हजार, अकबर भाई दो हजार, दो हजार, दो हजार पच्चीस, दो हजार पच्चीस,
लाईक करून घ्या. हो, धन्यवाद मालक.
दो हजार पच्चीस, अरे
हा.
एकवीस सौ, एकवीस रुपये, एकवीस दोन, एकवीस सौ, एकवीस रुपये, एकवीस सौ, एकवीस, एकवीस सौ, महेश बरोबर. खाली एक हजार, ग्यारह, बारह, तेरह, चौदह, पंधरा, साडे पंधरा, सोळा, सव्वा, साडे सतरा, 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 सतरा रुपये, सतरा रुपये, सतरा रुपये, सतरा रुपये, सतरा रुपये, मुकेश,
एकवीस रुपये आणि सतरा रुपये कांदा गेलेला मी तुम्हाला दाखवतोय. जी स सतरा रुपयाने गेलेला आहे तो साईज लहान आहे, जो एकवीस रुपयाने गेलेला आहे तो साईज मोठा आहे. हा एकवीस रुपये सतरा रुपये गेलेला आहे, एक हजार सातशे रुपये. व्हाईट कांदे जे लिलाव बघत आहेत त्यांना सर्वांना विनंती आहे, ज्या जे जे सफेद कांदा व्हाईट कांदा लिलाव बघत आहेत त्यांना विनंती आहे व्हिडिओला लाईक करून घ्या आणि सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. आज पांढरा कांदा मी दाखवतो म्हणलं होतं, दाखवलेला आहे. हा सतरा रुपये गेलेला आहे. याच्या बाजूचा जो आहे तो साईज आहे व्यवस्थित, याला सतरा दोन हजार का एकवीस रुपये गेलेला आहे याला. लाल कांद्याकडे जाऊया आता आपण, जुन्या कांद्याकडे जाऊया. या लाईनमध्ये भरपूर कांदे आपल्याला सतरा रुपये ते बावीस रुपयेपर्यंत गेलेले दिसलेले आहेत. बावीस रुपये, वीस रुपये, अठरा रुपये पांढऱ्या कांद्याचं सांगतो मी. आता लाल कांद्याकडे जाणार आहे, जुन्या कांद्याकडे जाऊया, दोन मिनिटं थांबा. हिरा ट्रेडर्स यांचा लिलाव होईल आता बहुतेक. तिथं एम एम बागवान, हा हिरा ट्रेडर्स चालू आहे, दिसत आहे ते बघा तिकडं. पांढरा कांदा आपल्याला बावीस रुपयेपर्यंत हायेस्ट दिसलेला आहे आणि जो लाल कांदा आहे तो आपल्याला क्वचित वक्कल एकोणीस वीस रुपयेपर्यंत जाण्याची शक्यता आहे. बघूया. तेराशे रुपये चालू आहे. क्वालिटी कांदा आहे, कलर आहे कांद्याला. ओके, फक्त तेराशे रुपये गेलेला आहे शेतकरी मित्रांनो, कारण त्याच्यामध्ये डॅमेज कांदे होते. पण पुढं सतरा रुपये सोळा रुपये जाईल असं वाटतंय मला. साईज आहे. आवाज येतोय, काय लिलाव चालू आहे? तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच आज बाजारभाव आपल्याला डाऊन दिसत आहे, कारण आज सोळा रुपयेपर्यंत चांगल्या क्वालिटीच्या कांद्याला सोळा ते सतरा रुपये बाजारभाव दिसून येत आहे. म्हणजे कालच्या तुलनेत आज बाजारभाव परत आपल्याला पन्नास पैसे म्हणा किंवा तीस पैसे म्हणा बाजारभाव हे घसरून दिसत आहे. जे दररोज बाजारभाव बघतात त्यांना माहीत असेल, लक्षात येत असेल. दररोजचे बाजारभाव आपल्याला बरेच वकल अठरा रुपये, एकोणीस रुपये, साडे एकोणीस रुपये, साडे अठरा रुपये असं दिसून येत असतात. पण आज आपल्याला लई कमी वक्कल हे सतरा रुपयेपर्यंत दिसत आहेत आणि बरेच वक्कल पंधरा रुपये, साडे सोळा रुपये, सतरा रुपये दिसत आहेत. म्हणजे पन्नास पैसे ते तीस पैसे किंवा एक रुपया बाजारभाव आपल्याला आज घसरण दिसत आहे. सोलापूर जिल्हा येथून तुम्ही बाजारभाव बघत आहात. आज आवक पण कालच्यापेक्षा कमी होती. बाजारभाव आपल्याला दिवाळीच्या समोर समोर अठरा रुपये <laughs> हा तिथंच मा सतरा अठरा गेलं बघा. आज बाजारभाव नाही आहे, सांगितलं मी. हा डाऊन आहे.
दाखवलं पांढरा कांदा बी. काय आता बंद करू, बाजारभाव काय वाटे नाही. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केट इथला बाजारभाव तुमच्या लक्षात आला असेल. कालच्यापेक्षा बाजारभाव आज थोडा डाऊन वाटत आहे, कारण कोणताही कांदा वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपयेपर्यंत गेलेला नाही. हां, तुम्ही पांढरा कांद्याचं सोडून द्या, पांढरा कांदा, व्हाईट कांदा मात्र बावीस रुपयेपर्यंत टच झालेला आहे. सफेद कांदा आपल्याला बावीस रुपयेपर्यंत एक वक्कल बघायला भेटलेला आहे. आणि म्हणजे सफेद कांद्याला आपल्याला अठरा रुपये, एकोणीस रुपये, सतरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये पांढऱ्या कांद्याला बाजारभाव दिसलेला आहे. पण लाल कांदा जो आहे, बरं मला सांगा, परत तुम्ही नंतर ना कमेंट करता बडबड तुमची जास्त असते किंवा तुम्ही बाजारभाव दाखवत नाही, तर मला सांगा तुम्हाला माहिती सांगत राहू का बाजारभाव दाखवू? एकशे अकरा लाईक झालेले आहेत. बाजारभाव बहुतेक कमी झाला म्हणून लाईक कमी करू नका, तुमच्यापर्यंत मी माहिती पोहोचवतोय. ओके, बाजारभाव दाखवा, कमेंट आहे, ठीक आहे, बाजारभाव दाखवू. कदम अण्णा यांचा लिलाव चालू आहे. डॅमेज कांदा पण आहे शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये डॅमेज कांदा जास्त प्रमाणात दिसतोय आपल्याला. म्हणजे तसा डॅमेज म्हणजे पूर्ण खराब दिसतोय असं म्हणत नाहीये मी. हो धन्यवाद धन्यवाद, बघितलं बघितलं. हा, कुठे कांदा गेला का कांदा? बरं. शेतकरी मित्रांनो, दोन मिनिटं थांबा. आज बाजारभाव आपल्याला कसा आहे काय कळालेला आहे. हा हा येतो थोड्या वेळानं, येतो येतो वेळ अजून.
एकशे बत्तीस लाईक. आज बहुतेक सर्व शेतकरी नाजार आहे, नाराज आहेत. हो, इथं पांढरा लाल कांदा आहे, नवीन कांदा बघू शकता तुम्ही. लिलावाला उशिरा सुरुवात होणार आहे इथं. तर शेतकरी मित्रांनो, आज मला कमेंट करा, आत्ता लगेच कमेंट करा. तुम्ही इतर दुसरीकडे बघितला असाल तर तुम्हाला कुठंपर्यंत बाजारभाव आज दिसला. इतर व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, तुम्हाला कुठंपर्यंत बाजारभाव दिसला. क्वचित हायेस्ट सांगा पहिला, नंतर ना बाजारभाव सांगा. लवकर कमेंट करा. विनायक मोपकर, दोन मिनिट बॉस, बाजारभाव आज काय होता सांगा, म्हणजे मला हे कन्फर्म होईल. म्हणजे माझ्या बघण्यामध्ये तर आपल्याला, मला तर असं वाटलं एक रुपयापर्यंत बाजारभाव आज पडलेला आहे असं मला वाटलं. सर्व शेतकरी वेगवेगळे चॅनल बघत असतात, सगळीकडे बाजारभाव बघत असतात, तर तुमचा अंदाज तुम्हाला काय वाटलं हे लवकर मला कमेंट करा. संजय, अठरा रुपये हे क्वचित आहे का हायेस्ट आहे, म्हणजे बाजारभाव आहे, मार्केट रेट आहे? अठरा रुपये हे जे तुम्ही कमेंट केलात हा अठरा रुपये क्वचित रेट आहे, दोन चार लॉट गेलेल्या असतात का पूर्ण सोलापूर मार्केट रेट आहे ते मला कमेंट करा. अथर्व सव्वा अठराशे रुपये म्हणत आहेत. हां, अठराशे पंचवीस गेला होता मगाशी, आपल्यासमोरच गेला होता ना, तिथं होतो लाईव्हला. हायस्ट सरासरी काय आहे, बाजारभाव सुधारणा आहे का, केव्हा बाजारभाव सुधारणा? वैभव घोडके, तुमच्याच अशा कमेंटची मी वाट बघत होतो. तुम्ही व्हिडिओ क्लोज झाल्यावर, व्हिडिओ थांबवल्यावर तुम्ही असं एवढं मोठं प्रश्न करता, एका वाक्यामध्ये, एका प्रश्नामध्ये तीन प्रश्न, चार प्रश्न असतात, त्याच्यामुळं मी कमेंटद्वारे तुम्हाला लिहून पाठवता येत नाही, लई मोठं होतं, त्याच्यामुळं मी तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं देऊ शकलो नव्हतो. तर वैभव घोड घोडके, हायस्ट सरासरी काय आहे? हायस्ट सरासरी कसं असते? सरासरी सरासरी असते, हायस्ट नसते. सरासरी म्हणजे सरासरी असते. दोन नंबर म्हणा किंवा एक नंबर सरासरी सांगायचं झालं तर आज सतरा रुपये अठरा रुपये एक नंबर क्वालिटीला बाजारभाव भेटलेला आहे, बरोबर. तुम्ही सरासरी विचारताय, हायस्ट सरासरी हे कसं काय असते? हे नसते, हायस्ट सरासरी नसते, फक्त सरासरी म्हणा किंवा दोन नंबर म्हणा. दोन नंबर आपल्याला चौदा रुपये पंधरा रुपये, त्याच्यावर आप-, मला तरी माझ्या लाईव्हमध्ये तर दिसलेला नाही आहे, बघायला भेटलेला नाही आहे. तिसरा प्रश्न आहे, वैभव घोडके यांचा सुधारणा आहे का? सुधारणा मला तर वाटत नाही, बिलकुल वाटत नाही आहे. उलट एक रुपये घसरण झाल्यासारखं वाटत आहे. अ, बांगलादेश बॉर्डरबद्दल माहिती देणे. वैभव घोडके, बांगलादेशबद्दल अजून काही गोष्ट समोर आलेली नाही आहे, खोटी बातमी मी देत नाही आहे. उन्हाळी आठशे गोणे आहेत. तर, अ, भेटू उद्याच्या परत लाईव्ह व्हिडिओमध्ये. याच्यासोबतच आपण, अ, बाजारभाव दाखवलेला आहे. व्हिडिओ थांबवूया. माहितीपूर्वक व्हिडिओ वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून घ्या. दररोजची ताजी बा-, बातमी तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचून जाईल.
करण उद्या भेटू. अथर्व उद्या भेटू. अरे उत्तर दे. निखिल चव्हाण बोला, लवकर बोला मालक. उन्हाळे आठशे गोण्या स्टॉक आहे, काय करू, थांबू का अजून? निखिल, मा मी आता आठ महिने वर्ष झालं मी आत्ता लाईव्ह बाजारभाव करतोय, बाजारभाव दाखवतोय. माझ्यापेक्षा अनुभव तुमच्याकडे आहे. तुम्ही एकदा व्यापाऱ्यांना विचारून बघा, आणताव का काय करता. आठशे गोण्या आहेत, तुमच्याजवळ अनुभव आहे जास्त, तुम्ही शेतकरी आहात. मी फक्त बाजारभावाची परिस्थिती काय आहे तुम्हाला माहीत होण्यासाठी मी बाजारभाव दाखवत असतो. आवक काय आहे, मार्केट रेट काय चालू आहे याची माहिती पोहोचावं म्हणून मी व्हिडिओ बनवत असतो, बाकी काही गोष्ट नाही आहे. गोरद गोविंद यांचा कमेंट आहे, सोलापूरमधील कोणतं मार्केट आहे? सोलापूरमध्ये हा एकच मार्केट आहे, मार्केट यार्ड म्हणून प्रसिद्ध आहे. स्टँडपासून पाच सहा किलोमीटर आहे सोलापूर मार्केट यार्ड, कोणीही सांगेल. निखिल धन्यवाद बॉस. आणि निखिल जरा मी तुमच्यापेक्षा लहान असेल, हरकत नाही, पण अरे म्हणण्यापेक्षा अहो म्हणलं असतं तर बरं वाटलं असतं. ठीक आहे, नो प्रॉब्लेम. तर भेटू निखिल उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.